घरात बरं का खमंग खमंग वास येतो यावं. उशीर झालं मला वास येतो या कशाच. <coughs> अयो, आता तर ठसकाच लागला, ठसका लागला म्हणजे. <coughs> अयो, काय आयो, <coughs> अगं उशीर झालं मी बाहेर थांबलो, तू वासले भारी आला आणि आत आला तर ठसका लागला. कसं काय ग?
लागतो की.
कसं काय पण कशामुळं?
खिचडी.
खिचडी. तर काय नाही बाकी बघा, आईचा आज मंगळवार असतो है का नाही काय? बुधवार नसतो, गुरुवार असतो, शुक्रवार नसतो, शनिवार नसतो, रविवार नसतो, सोमवार नसतो, डायरेक्ट मंगळवार असतो है का नाही? आईचा स्पेशल उपास. काय म्हणते आई मग? चाललंय खिचडी. खिचडी बनवायची आहे का नाही? कस कशी खिचडी बनवली, काय टाकलं काय नाही?
शेंगदाण्याचा कूट, मिरची.
हा, बटाटा.
बटाटा बी टाकला.
नक्की बघा. आणि फणी का मागं लावली या?
हं?
आईला म्हणजे संगडी केस घ्यायची ती काय फराळामध्ये वय.
हं.
बघा आईचं असं असतं बघा, संगडी काय करती माहिती बघा, सगळं संगडी काम करती. मग तो लय घाई असती, एकदम घाई असती, एकदम घाई ती जायचं म्हणले काय नाही काय. तर हा तुम्हाला महत्वाचं म्हणजे काय माहितीये का, आईला जायचं या, उशीर झाला या. कॉलरच माझी वर येते, मी कधीच असं करत. आता घातला एवढेच नाही टी शर्ट आईने धुतला होता. आणि सगळ्यांना नवीन कोण असेल तर ही माझी आई आहे का नाही ग? तर तुम्ही म्हणचाल नवीन कोण असेल ते म्हणतील बायको कुठे मग कारभारीन. ती आमची कारभारीन, बायको म्हणजे माझी कारभारीन. कारभारींचं कसं आहे माहिती आहे का, कारभारचा निवांत काम चालू आहे का नाही काय? सगळं आईच बघते आमचं. मग आई म्हणजे कपडी, आंघोळ, पाणी, धुणं, परत तुम्हाला सांगतो डब्बं, परत आणखीन रानातलं जरशाचं लय काम आईला असतं. आणि आई तर मला काहीच काम करून देत नाही. बर निघाली आता चुळ भरायला, तर ती माघारी बघा असं. आ हा हा, काय झालंय, मिरची तिला लागते तिखटली, म्हणजे तिला फराज लागतं तिखट. तुम्हाला फराज बनायला दाखवतो का. हा. आपल्याला महत्वाचं तिखट चालतच नाही. कशी एवढी तिखट खाते हीच काय कळत नाही मला. लय तिखट लागतं तिला, भयंकर तिखट. तिखट काय कशाना कालवून सग तिखट. मग रात्री पनीरची भाजी केली ती एकदम मंदळानी, त्यात चटणीच टाकली नाही. म्हणली परवा दिवशी मटण केलं होतं रविवार संध्याकाळी, मग ती नव्हतं तिखट, ती लय तिखट झालं होतं, त्यात मसाला वापरला जास्त, मिरची आमचा मसाला वापरतो, परत आणखी खडा मसाला गरम मसाला वरून टाकला त्यांनी, मग बॉम्ब लावच लागलं मग. पण टेस्ट एक नंबर. असून द्या, हाय 2 महिने बरं का शांतता मसाल्याला, 2 महिने होईल चालू. पण शेंगदाणा लाडू, परत तुम्हाला सांगतो डिंकाचं लाडू, मेथीचं लाडू, परत आणखी ह्याचं कसं सगळं ते एक लाडू, चार लाडू बनवतो. तुम्हाला पाहिजे असेल कोणाला तरी आपला नंबर आहे 9284573543. पर दिपाळीचं फराज मिळेल आतापासनीच. लाडू, कळीचे लाडू आय, परत चकली, परत आणखी तुम्हाला सांगतो, कानावलं कापण्या कधी बी ऑर्डर टाका तुम्ही, बिंदास तुम्हाला मिळणार.
जेवायचंय का? बाई.
ते आता चालूच केलंय मी ती, हे का नाही काय? ती तुम्हाला एकटा म्हणत करू शकतो मी. आय म्हणली तुला ती मदत करू, टेन्शन घेऊ नको म्हणली. आपण बनवू वर वर संध्याकाळचं एक तासभर, एक तासभर लय झाला का नाही काय? दिवसा नाही, दिवसा काम धंदा बाहेरचं बघायचं, पण संध्याकाळचं या सगळेजण फराळ खायला.
जेवा या, जेवायला फराळ.
आईच्या शब्दाला मान द्यायचा बरं का. हा.
हा, तू बी खा.
मान बाबा, तू खा.
का?
हा हा, तू तू जेवली की मी जेवलो.
बर.
तू दोन घास खाल्लं का नाही की मी दोन घास खाल्लं. आईचं कसं आहे, हा जेवतो आता, काय अडचण नाही. बाकी काय नाही बघा, आई माझी लय भारी आहे हो. महत्वाचं तुम्हाला खरं सांगतो, तिने काय काय केलंय माहिती आहे का? ते डबं कुठून आणलं काय कोण दिलं?
बाजरा मिळत.
बघा डबं बी बरं का, लय भारी डबं आहेत तो ती. तुम्हाला डबल लय म्हणजे काही नाही अडचण. कसं असतं, काय बी ठेवता येत आहे का नाही ग? बरं असून दे, जेव तू.
जेवते.
आणि बाकी काय नाही बघा. आता काय झालंय माहिती आहे का? मसाला, सांडगं आणि उडदाचं पापड 2 महिने तुम्हाला काय मिळणार नाही. 2 महिने ती बंद ठेवलं या. मग सगळं झालं व्यवस्थित, फक्त काय राहिले आपलं थोडीशी जागा अपुरी पडती, डंक ठेवाय जागा नाही, हे का नाही? काही थोडंसं व्हायचं अडचण होती, कोबाई करायला लागलं का नाही?
डंक दाखव की.
हाय सगळं तुम्हाला दाखवतो. नवीन मेंबर आलाय आपल्या घरात, ती बी दाखवतो तुम्हाला. काय नाही अडचण व्हायचं, थोडंसं दम धरा. काय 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 झालंय, थांबलोय जागेवर मी. सगळं व्यवस्थित होईल तेव्हा दाखवायचं, तसं नाही दाखवायचं. तू जेव. चला तुम्हाला वाईट बाहेरचं दाखवतो. आई जेवण करते, करून द्यायला जेवण. आणि काय झालंय?
जेव की, खा की तू.
नाही, तू जेव. असं मस्त वातावरण झालंय. आबाची गाठ घेतो. आबाची काल मस्तपैकी केस नख सगळं सगळं केलं ओके. आबा म्हणजे आमचा देव माणूस, सारखं झोपतो तू.
नाही झोप.
हा मग काय तर, काय त्या झोपण्याला हाय का नाही काय? हा सारखं झोपणार. काय झालंय, हा आलंय की त्यांना हातरून. पहिलं काय करायचो अहो, लांब लांब फिरायला जायचं. आता घरातून बाहेर स्वा निघत नाही तर. हा होय आबा, होय, घरात बाहेर निघाऊ हा का नाही?
डोळा मिचकावताय काय? डोळा मिचकावताय काय? <laughs> नाही नाही, ते एक डोळा बारीक झालाय त्यांचा. असू द्या, काय नाही. पहिले कष्ट केलेलं आहे, लय कष्ट केलंय, भयंकर कष्ट केलेलं आहे. एवढं कष्ट कोण करणार नाही. कमवून ठेवलं का नाही ठेवलं कमावलं? मेंढर खांड्याने मेंढर राखली ह्या माळात त्या माळात त्या माळात त्या माळात. काय म्हणताय मग बाकी आबा?
काय नाही.
आणि ही खरं त्यांच्या आशीर्वादाची देणगी आहे खरं.
देवाचं
हा.
बाहेर बसवलं तरी ऊन जरा वारा आणि काही.
हा. मग काय, असू द्या, निवांत राहा आपलं.
हो, पण निवांत आहे.
हा.
काय नाही.
नख परत तुम्हाला सांगतो, केस, दाढी ही माझ्याकडे असतं कॉन्टॅक्ट आहो.
नाही, नाही, कन्नड गाडी.
हा.
नाही, लोकशाही गाडी.
हा.
काल मी झोप लागली, आता मग झोपलो होती. आता रोज तंबाखू तोंडात
लय गराडलं ते, लय म्हणजे लय गराडलं ते. महत्वाचं मध्ये आजारी पडलं होतं, काय व्हिडिओ नाही काढला, कारण काढू वाटणार ते व्हिडिओ मला. चांगलं झालं ते आता. सगळ्यांना सांगतो, आबा चांगला आहे हा. जेवलो की. तुम्ही जेवला का? काय खाल्लं?
भाकरी आमटी.
हा, दिली ती आमटी ही भाकरी. त्यामुळे कसं आहे माहिती का ते <laughs> हाय तर का बघा आबा कसं काय इथं आबा. आबा आबा आमचं लय भारी आहेत आबा. असू द्या, बाकी काय नाही, त्यांच्या आशीर्वादाने सगळं चाललंय खरं तुम्हाला सांगतो. कष्टही खूप केलं पहिलं आहे, त्याच्यावर आम्ही जगतोय आता खरं. असून चला, येऊ का?
होय.
चला, आईचं जेवण झालं असेल, आईला सोडायला जावं लागेल एखाद्या वेळेस खरेदीत, म्हणजे रानात तिचं कामात चक्कर टाकायला जायचं नुसतं. उगावली का नाही बाजरी बघायला. आईचं म्हणजे आईचं लय काम असतं. झालं का काय? चल की. आईला म्हणताल तुम्ही जेवण तर देताय का नाही का? आईला जेवण तर द्या. हा.
कुठं चल?
रानात बाजरी बघायला, बाजरी बघायला.
चल की जाऊ.
बरं जेव दम. काय झालंय आईला? <coughs> काय झालंय दोस्तांनो माहिती का? आईला तसं म्हणायचं चुकीचं आहे हो. आईला दोन घास शांत खाऊन दिलंच पाहिजे, तर उपास आहे.
तुला खा परत.
नाही, मला खरा तसंच ठुलंय तिने, खाल्लं स्वर नाही. आणि मला म्हणती खा. मी कसं, मला कसं झालं व दोन घास कसं जातलं सांगा की. तिचा उपास आहे. तिने तर लय जणजण केलं तर ऊस ऊस करती या.
लय झणझणीत झालं.
ऊस ऊस करती या. हा.
लय झणझणीत झाले.
एवढं झणझणीत असतं वय?
तिखट झाले.
संपून टाक. हा, चला. आणि असू द्या, आईसाठी एक लाईक करा खरंच. आईचा सपोर्ट आहे मला महत्वाचा, खरं तुम्हाला सांगतो, बाकी काय नाही. आणि तुमच्या कमेंट खूप चांगले येते, वाचतो मी आई बाबतीत चांगले येते ते कमेंट की असं तसं, किती आई लक्ष ठेवती स्वरावर तुझ्यावर. असू द्या, बाकी काय नाही. काय म्हणते आई बाकी?
काय नाही.
जेव की तू.
जेवते की.
जेव. बाय मग सगळ्यांना. लाईक करा फक्त आईसाठी बरं काय.
ये जेवाय.
हां.
फराळाचं खिचडी खाया.
बाय सगळ्यांना.